आपला मंगलाचरणावर विचार झालेला आहे. निधाय हृदि विश्वेशं विधाय गुरुवंदनम बालानां सुखबोधाय क्रियते तर्कसंग्रह मंगलाचरण. आणि याच्यावर पदकृत्य नावाची टीका पण आपण पाहिलेली आहे. आता हम्म आता काय पहिले म्हणले होते ना ते काय म्हणले होते? उद्देश सांगायचा. उद्देश सांगणं म्हणजे काय सांगणं हो? उद्देश सांगणं म्हणजे काय सांगणं? हम्म काय सांगणं? नाम मात्र वस्तू संकीर्तन, केवळ नाव नाव सांगणं म्हणजे उद्देश. आता उद्देश ग्रंथाला सुरू करतात. पहिल्यांदा काय करणार? उद्देश ग्रंथ. मग दुसऱ्यांदा काय असणार?
लक्षण.
लक्षण ग्रंथ. मग काय असणार? परीक्षा ग्रंथ. आधी काय आधी काय होणार?
उद्देश.
उद्देश म्हणजे नाव सांगल्या जाणार, मग त्या वस्तूचं लक्षण केल्या जाणार, आणि लक्षण केल्यानंतर ते लक्षण त्याच्या जाते की नाही जात, संभवते की नाही संभवत, यालाच काय म्हणायचं? परीक्षा. अशा पद्धतीनं आता पण आता सुरुवातीला काय करणार मग? नाव सांगणार. पहिल्यांदा नाव. या ग्रंथामध्ये काय, या ग्रंथाच्या ज्ञानाचा विषय काय, कशाचं ज्ञान होणार या ग्रंथातून? हा, तर्क्यन्ते प्रमिती विषयी क्रियन्ते इति तर्काः सप्त पदार्थाः. सात पदार्थाचं नाव होणार. ज्ञानाचा विषय काय होणार? सात पदार्थ. या ग्रंथामधून ज्ञान कशाचं मिळणार आहे आपल्याला? सात पदार्थांचं मिळणार आहे. सात पदार्थ जाणलं की काय होणार? या ग्रंथानुसार त्याला मोक्ष होणार. सात पदार्थ हे दर्शनशास्त्र आहे की नाही? दर्शनशास्त्राचं काय लक्षण असते? लक्ष काय असते? लक्ष काय फल असते दर्शनशास्त्राचं? की आत्मज्ञान होणं. काय ज्ञान होणं? आत्म्याचं ज्ञान होणं. हे दर्शनशास्त्राचं अं फळ आहे, समजा प्रयोजन आहे. तर मग हे दर्शनशास्त्र आहे, न्यायशास्त्र किंवा वैशेषिक शास्त्र दर्शनशास्त्र आहे. याच्यात कशाचं ज्ञान होणार मग? आत्म्याचं ज्ञान होणार, आत्मज्ञान होणार. त्यांच्या त्यांच्यानुसार. हे काय वेदांतासारखं नाही, वेदांताहून वेगळं आहे. पहा, पहिल्यांदा नाव सांगितल्या जातील हा, सात पदार्थ. सात पदार्थाचं नाव नाव कोणते? सात पदार्थांच्या पदार्थांचं आपल्याला ज्ञान होणार आहे, ज्यांना तुम्ही तर्क म्हणून सांगितलेलं आहे ते तो कोण आहेत ते? तर हे पहा, द्रव्य गुण कर्म सामान्य विशेष समवाया भाव हा सप्त पदार्थ हा म्हणा.
द्रव्य गुण कर्म सामान्य विशेष समवाय अभाव पदार्थ.
व्यवस्थित म्हणायचं. द्रव्य गुण कर्म सामान्य विशेष समवाया भावाः सप्त पदार्थाः.
द्रव्य गुण कर्म सामान्य विशेष समवाय भाव पदार्थ.
अभावास सप्त पदार्थ. हा पहा, सात पदार्थ आहेत. किती पदार्थ आहेत सगळे मिळून? सात पदार्थ अतिरिक्त दुसरं काही नाही. जे आहे नाही ते कशा कशात आहे? त्या सात पदार्थात. जे आहे ते बी सातच पदार्थात आणि जे नाही ते पण सातच पदार्थ. याच्याहून दुसरं काही नाही. त्या सात पदार्थाहून दुसरं काही नाही. सगळं काही जे असल, जे असल आणि जे नसल ते कशात आहे? सात पदार्थ. सात पदार्थाचं ज्ञान झालं म्हणजे सगळ्याचं ज्ञान झालं. कोणते तो सात पदार्थ? ते ज्याच्या जे जाणले असता सगळ्याचं ज्ञान होतं, ते सात पदार्थाचं नाव सांगतात. पहिलं आहे द्रव्य. पहिला पदार्थ कोणता आहे?
द्रव्य,
द्रव्य. दुसरा गुण. दुसरा कोणता आहे?
गुण,
गुण. आणि तिसरा कोणता आहे? कर्म. चौथा सामान्य. पाचवा विशेष.
विशेष,
आणि त्याच्यानंतर सहावा समवाय आणि सातवा अभाव.
समवाय,
असे किती पदार्थ आहेत? सात पदार्थ. सांगा बरं मराठीत. पहिला पदार्थ द्रव्य, दुसरा, तिसरा, चौथा, चौथा सामान्य, पाचवा विशेष आणि सहावा आणि सातवा द्रव्य गुण कर्म सामान्य विशेष समवाया भावा सप्त पदार्था.
द्रव्य, गुण, कर्म, सामान्य, विशेष, समवाय, अभाव.
हे झाले सात पदार्थांचे नाव. काय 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 पुन्हा एकदा म्हणा.
द्रव्य, गुण, कर्म, सामान्य, विशेष, समवाय, अभाव हा सप्तपदार्थ.
सप्त पदार्थ हा झालं. आता हे सात पदार्थ आहेत. हो, सात पदार्थ. द्रव्य, त्याच्यामध्ये कोण? द्रव्य. द्रव्यामध्ये काय प्रकार आहेत का? हो आहेत ना. द्रव्यामध्ये काय एवढेच आहेत? नाही नाही, प्रत्येकात प्रकार असणार. एवढं सातच पदार्थामध्ये सगळं आहे नाही ते सांगायचं म्हणल्यावर प्रकार तर करावं लागतील की नाही? मग द्रव्यामध्ये तत्र द्रव्याणी, हम्म तत्र तत्र कुत्र?
द्रव्य तत्र द्रव्यामध्ये द्रव्यामध्ये
आ तत्र म्हणजे पदार्थेषु, पदार्थांमध्ये. हम्म तत्र कुत्र? पदार्थांमध्ये द्रव्य. पदार्थामध्ये एक घ्यायचा कोणता? पहिला द्रव्य. सात पदार्थ आहेत की नाही? सात पदार्थामध्ये पहिला कोण आहे?
द्रव्य.
द्रव्य. सात पदार्थामध्ये म्हणून तत्र. तत्रचा अर्थ काय होते? त्यामध्ये, तेथे. तेथे कुठे? तेथे कुठे?
द्रव्यामध्ये.
पदार्थांमध्ये. पदार्थामध्ये जो द्रव्य नावाचा पदार्थ आहे, द्रव्य नावाचा पदार्थ द्रव्याणी. कोण कोण द्रव्याणी? तर पृथ्वी व्याप्तेजो वायु आकाश काल दिशा आत्म मनांसी नवेव. म्हणा तत्र द्रव्याणी पृथ्वी व्याप्तेजो वायु आकाश काल दिगात्म मनांसी नवेव. म्हणा
पृथ्वी अप वायुआकाशकालदिगात्मनांसि नवैव.
हम्म सापडलंच नाही, किती अवघड झालं. आठ नंबर पान, पान नंबर आठ. आता सापडलं का? जे सगळ्यात मोठ्या अक्षरात असणार तो हा मूळ ग्रंथ असणार. त्याच्यानंतर मोठ्या अक्षरापेक्षा थोडं लहान अक्षर असणार, त्याचं नाव काय असणार? न्यायबोधिनी. त्याच्यापेक्षा जे लहान अक्षरात असणार आणि एकदम गडद अक्षरात असणार, काळ्या गडद अक्षरात, त्याचं नाव पदकृत्य. पदकृत्याला प दिलेला असते, न्यायबोधिनीला न्या दिलेला असते, आणि दीपिका नावाची टीका आहे तिला दी दिलेला असते. हा, आणि की म्हणजे किरणावली टीका. मग आपल्याला पदकृत्य म्हणलं का नाही, प पाहायचं आणि त्याच्या पुढे वाचायचं. मी पदकृत्य टीकेत या म्हणलं की काय करायचं, प पाहायचं आणि मग त्याच्या पुढे लक्षात ठेवायचं. आणि जे मोठे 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 सगळ्यात मोठे अक्षर आहेत ते कोण आहे? मूळ ग्रंथ आहे. समजलं? आता पुन्हा एकदा वाचतो, पुन्हा वाचा माझ्या. तत्र द्रव्याणि पृथ्व्यप तेजो वाय पृथ्व्यप तेजो वाय वाकाश काल दिगात्म मनांसी नवेव.
द्रव्याणि पृथिवी वायुराकाशकालमनांसि
हम्म तत्र कुत्र
सप्तपद
सप्त पदार्थांमध्ये द्रव्याणी म्हणजे द्रव्य अनेक आहेत ना, बहुवचन द्रव्याणी, द्रव्यम द्रव्ये द्रव्याणी, द्रव्याणी.
द्रव्याणि
आता द्रव्य कोणकोणते द्रव्य आहेत? नवैव. द्रव्य किती आहेत? नवैव, नऊ आहेत द्रव्य द्रव्य. ते नऊ द्रव्य कोणते व? पृथ्वी एक पृथ्वी, दुसरं अप, दुसरं काय? अप. अप म्हणजे जल, अप म्हणजे जल, पाणी. मराठीत आपण काय म्हणतो? पाणी. पहिलं काय? पहिला द्रव्य पृथ्वी, दुसरा जल, तिसरा तेज. तेज म्हणजे मराठीत म्हणतो अग्नी, हा तेज, त्याला म्हणायचं तेज. त्याच्यानंतर वायू, वायू झाल्यानंतर आकाश, आकाशानंतर काल, त्यानंतर दिशा, आणि मग नंतर काय?
आकाश, काल, दिशा,
आत्मा, आणि त्याच्यानंतर मन.
मन.
कोण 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 कोण?
पृथ्वी, आप, तेज, आकाश,
पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, काल, दिशा, आत्मा आणि मन. किती झाले द्रव्य आता?
नऊ.
नऊ झाले का? नऊ. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, काल, दिशा, आत्मा आणि मन, हे झाले नऊ द्रव्य.
पदार्थ किती? सात. द्रव्य किती? नऊ. सात पदार्थामध्ये पहिला पदार्थ कोणता आहे? द्रव्य. त्या द्रव्याचे किती प्रकार झाले? नऊ. ते नऊ नऊ प्रकार कोणते? पृथ्वी,
पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, काल, दिशा, आत्मा, मन.
मन. समजलं? इतक्याचे नाव, द्रव्यांचे नाव तुमच्या आले लक्षात. आता त्याच्यानंतर पाहता किती पान नंबरवर? चौदा पान नंबर. चौदा पान नंबरवर इथं पण तत्र लावून टाका. तत्र कुत्र?
सप्तपद.
हा, सप्त पदार्थेषु, सप्त पदार्थांमध्ये दुसरं द्रव्य कोणतं आहे? दुसरा पदार्थ कोणता आहे? गुण नावाचा पदार्थ आहे. पहिला पदार्थ कोणता पाहिला आपण? द्रव्य नावाचा पदार्थ. आता दुसरा पदार्थ कोणता आहे? गुण नावाचा पदार्थ. सगळे एकूण पदार्थ किती? सात. त्यामध्ये पहिला पदार्थ पाहिला. आता कोणता पदार्थ? दुसरा. दुसरा पदार्थाचं नाव काय? गुण. दुसऱ्या पदार्थाचं नाव काय? गुण. झालं. गुण पहा, गुण किती आहेत? चतुर्विंशतिर्गुणाः. किती आहेत गुण? चोवीस. गुण किती आहेत? चोवीस. कोणते होते गुण चोवीस? सांगतात हा. रूप, रस, गंध, स्पर्श, संख्या, परिमाण, पृथक्त्व, संयोग, विभाग, परत्व, अपरत्व, गुरुत्व, द्रवत्व, स्नेह, शब्द, बुद्धी, सुख, दुःख, इच्छा, द्वेष, प्रयत्न, धर्मा, धर्म, अधर्म, संस्कार, असे किती? चोवीस गुण आहेत. आता संस्कृत मध्ये वाचायचं याला. रूप, रस, गंध, स्पर्श, संख्या, परिमाण, पृथक्त्व, संयोग, विभाग, परत्व, अपरत्व, गुरुत्व, द्रवत्व, स्नेह, शब्द, बुद्धी, सुख, दुःखेच्छा, द्वेष, प्रयत्न, प्रयत्न, धर्माधर्म, संस्कारश्च चतुर्विंशतिर्गुणाः.
रूप रस गंध स्पर्श संख्या परिमाण
रसगंध स्पर्श संख्या परिमाण पृथक्त्व संयोग विभाग परत्व अपरत्व गुरुत्व द्रवत्व स्नेह शब्द बुद्धी सुख दुःख इच्छा द्वेष प्रयत्न धर्म अधर्म संस्कार.
द्वेष प्रयत्न धर्मा
संस्काराश्च संस्काराश्चतुर्विंशतिर्गुणाः.
संस्काराश्चतुर्विंशतिगुणाः।
म्हणा एकदा, संस्काराश्चतुर्विंशतिर्गुणाः.
संस्काराश्चतुर्विंशतिगुणाः।
हा, आता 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 म्हणा म्हणा महाराज तुम्ही.
रूप रस गंध स्पर्श संख्या परिमाण व संयोग विभाग
पृथक्व नाही, पृथक्त्व.
पृथक्त्व पृथक्त्व संयोग विभाग पर परमा परत्व पर परत्वा परत्व गुरुत्व द्रव्यत्व स्नेह द्रव्यत्व द्रवत्व
हा, परत्वा परत्व. हम्म द्रव्यत्व नाही ते, द्रव्यत्व नाही,
द्रवत्व.
द्रवत्व द्रवत्व
द्रवत्व. द्रवत्व आणि द्रव्यत्वात फरक आहे.
द्रव
द्रव्य म्हणजे द्रव्य म्हणजे नऊ द्रव्य.
सप्त नऊ.
किती?
नऊ द्रव
आणि हे काय? द्रव.
द्रव
द्रव.
द्रव द्रव म्हणजे पातळ.
पातळ
हा, द्रव असते की नाही?
द्रव रूपांतर.
द्रव स्नेह शब्द बुद्धी सुख दुखेच्छा द्वेष प्रयत्न धर्मा धर्माधर्म
अधर्म.
संस्कारा चतु संस्काराश्चतुर्विशत चतुर्विशत गुणाः
चतुर्विंशतिर्गुणाः.
चतुर्विंशति गुणा चतुर्विंश
चतुर्विंशतिर्गुणाः
त्रिगुणाः.
संस्काराश्चतुर्विंशतिर्गुणाः.
संस्काराश्चतुर्विंशति गुणाः
हम्म बर, म्हणा आता हे कोण म्हणते? तुम्ही म्हणा हो.
रूप रस गंध स्पर्श संख्या परिणाम
परिणाम नाही ते, हा
परिमाण
परिणाम
परिमाण.
परिमाण पृथक्त्वं संयोग विभाग परत्वा अपरत्व गुरुत्व द्रव द्रवत्व स्नेह शब्द बुद्धी सुख दुःख इच्छा द्वेष प्रयत्न धर्म अधर्म संस्कार चतुर्विश चतुर चतुर्विंशतिर्गुणाः.
संस्कारच नाही ते, संस्काराश.
संस्काराश्च
संस्काराः. आता हे अनेक असल्यामुळं सगळे मिळून सगळ्याचा एकच समास झाला है ना. हा, संस्काराः अनेक असल्यामुळे काय झालं? बहुवचन झालं ना. संस्काराः चतुर्विंशतिर्गुणाः. हम्म म्हणा निकम महाराज म्हणा.
रूप रस गंध स्पर्श संख्या परिमाण पृथक्त्व संयोग विभाग परत्वा अपरत्व गुरुत्व द्रवत्व स्नेह शब्द बुद्धी सुख दुःख इच्छा द्वेष प्रयत्न धर्मा अधर्म संस्कार चतुर संस्कारा संस्कारा चतुर्विंशतिर्गुणाः.
संस्काराश्चतुर्विंश चतुर्विश
चतुर्विंशतिर चतुर्विंशतिर
चतुर्विंशति चतुर्विश
चतुर्विंशतिर्
गुणाः. हम्म म्हणा धनंजय महाराज.
संयोग विभाग द्वेष प्रयत्न धर्माधर्म
हम्म म्हणा बाबा.
रूप, रस, गंध, स्पर्श, संख्या, परिमाण, पृथक्त्व, संयोग, विभाग, परत्वापरत्व, गुरुत्व, द्रवत्व, स्नेह, शब्द, बुद्धी, सुख, दुःखे, दुःखेच्छा, द्वेष, प्रयत्न, धर्माधर्म, संस्कार, चतुर्विंशती
जुनाव
चतुर्विंशतिर्गुणाः
विंशति
विंशतिर्गुणा
चतुर्विंशतिर्गुणाः
चतुर्विंशतिर्गुणाः
चतुर्विंशति
चतुर्विंशतिर्गुणाः.
चतुर्विंशतिर्गुणा.
हम्म चला म्हणा महेश महाराज, होऊन जाऊ द्या तुमचं बी आता.
रूप, रस, गंध, स्पर्श, संख्या, परिणाम,
परिमाण परिमाण परिमाण
परिणाम परिणाम पृथक्त्व पृथक्त्व संयोग, विभाग, परंतत्व परत्व परत्व, गुरुत्व, द्रव्यत्व द्रवत्व,
पृथक्त्व संयोग परत्वा परत्व द्रवत्व हा
स्नेह, शब्द, बुद्धी, सुख, दुःखे, इच्छा, द्वेषः, प्रत्यन्न प्रयत्न, धर्म, अधर्म, संस्कार, चतुर्विंशतिगुण.
हम्म प्रयत्न चतुर्विंशतिर्गुणाः. म्हणा शंकर महाराज एकदा होऊन जाऊ तुमचं.
रूप, रस, गंध, स्पर्श, संख्या, परिमाण, पृथक्त्व, संयोग, विभाग, परत्व, अपरत्व, गुरुत्व, द्रवत्व, स्नेह, शब्द, बुद्धी, सुख, दुःख, इच्छा, द्वेष, प्रयत्न, धर्म, अधर्म, संस्कार, चतुर्विंशतिर्गुणाः.
चतुर्विंशतिर्गुणाः. असे किती गुण आहेत? चोवीस.
चोवीस
चोवीस गुण. चोवीस गुणांचे नाव. पहिल्यांदा सात पदार्थाचे नाव, दोन नंबर द्रव्यांचे नाव, नऊ द्रव्ये, सात पदार्थ.
तीन नऊ
त्या सात पदार्थामध्ये पहिला पदार्थ कोणता?
पृथ्वी द्रव्य
अ पहिला पदार्थ कोणता आहे? द्रव्य.
द्रव्य
हा, आणि द्रव्यामध्ये किती प्रकार आहेत?
नऊ
नऊ. कोणकोणते?
पृथ्वी
पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, काल, दिशा, आत्मा, मन. हे झाले नऊ. आणि त्याच्यानंतर त्या सात पदार्थामध्ये दुसरा पदार्थ कोणता आहे?
गुण
गुण नावाचा पदार्थ. त्या गुणाचे किती प्रकार आहेत?
चोवीस
चोवीस प्रकार आहेत. चोवीस चोवीस गुण आहेत. एकूण किती गुण आहेत?
चोवीस
चोवीस गुण आहेत. ते चोवीस गुण कोणकोणते आहेत? रूप, रस, गंध, स्पर्श, संख्या, परिमाण, पृथक्त्व, संयोग, विभाग, परत्वा, परत्व, गुरु, गुरुत्व, द्रवत्व, स्नेह, शब्द, बुद्धी, सुख, दुःख, इच्छा, द्वेष, प्रयत्न प्रयत्न, धर्म, अधर्म, संस्कार, संस्काराश्चतुर्विंशतिर्गुणाः. बन गई बात. आता तिसरा पदार्थ. पदार्थ किती? सात. त्या सात पैकी पहिला पदार्थ कोणता आहे?
द्रव्य. दुसरा पदार्थ कोणता आहे? गुण. म्हणा ना तोंड असल्यासारखं. पहिला पदार्थ कोणता?
द्रव्य.
दुसरा पदार्थ, तिसरा पदार्थ कोणता आहे?
कर्म.
कर्म. आता कर्माकडे या. तत्र इथं कर्म आहे. हम्म कर्म किती आणि कोणते कर्म किती आहेत एकूण? पंचकर्माणी. किती कर्म आहेत? पाच कर्म आहेत. कर्म एकूण किती आहेत? पाच. कोणते आहेत ते? उत्क्षेपण म्हणा, अपक्षेपण,
उत्क्षेपण, अपक्षेपण, आकुंचन, प्रसारण, गमनानि, गमन.
अकुंचन, प्रसारण, गमनानी किंवा गमन. पण असे किती कर्म आहेत? पाच. आता संस्कृत मध्ये व्यवस्थित वाचायचं, व्यवस्थित पाहायचं. उत्क्षेपणा अपक्षेपणा कुंचन प्रसारण गमनानी पंचकर्माणी.
क्षेपणा अपक्षेपणा कुंचन प्रसारण गमनानि
पंचकर्माणि.
उत्क्षेपणा अपक्षेपणा कुंचन प्रसारण गमनानी पंचकर्माणी.
क्षेपणा अपक्षेपणा कुंचन प्रसारण गमनानि पंचकर्माणि.
असे पाच कर्म आहेत, त्याचे नाव सांगितल्या. उत्क्षेपण नावाचं कर्म. पहिलं कोणतं कर्म आहे? उत्क्षेपण. दुसरं अपक्षेपण, तिसरं आकुंचन, चौथं प्रसारण आणि पाचवं आहे गमन. हम्म असे पाच कर्म आहेत. झालं, पाच कर्मांचे नाव सांगितले. आता किती पदार्थ झाले? किती पदार्थ झाले? किती पदार्थांचे नाव सांगितले?
तीन.
तीन. पहिला पदार्थ कोणता?
द्रव्य.
द्रव्य. द्रव्यामध्ये किती? नऊ. आ, दुसरा पदार्थ कोणता? गुण. गुणामध्ये किती? तिसरा पदार्थ कोणता?
कर्म.
कर्मामध्ये किती? पाच. आता आता चौथा पदार्थ कोणता आहे?
सामान्य.
सामान्य. सामान्य द्विविधम. सामान्य द्विविधम. द्विविधम म्हणजे दोन प्रकारचं. सामान्य किती प्रकारचं? दोन प्रकारचं. पर अपर. दोन प्रकारचं सामान्य असतं. एक असतं पर आणि दुसरं असतं अपर. पहिलं सामान्य कोणतं? पर सामान्य. दुसरं अपर सामान्य. झाले. किती पदार्थ पाहिले आतापर्यंत? चार पदार्थ. चार पदार्थामध्ये नऊ प्रकारचे कोण आहेत पदार्थ? नऊ प्रकारचा पदार्थ कोणता आहे?
द्रव्य.
द्रव्य. चोवीस प्रकारचा कोणता आहे?
गुण.
गुण. पाच प्रकारचा कोणता आहे?
कर्म.
हा, दोन प्रकारचं कोणतं आहे?
सामान्य.
सामान्य दोन प्रकारचं. कोणकोणतं सामान्य? परसामान्य आणि अपरसामान्य.
आता काय राहिलं? किती झाले एकूण पदार्थ?
चार.
चार झाले. पाचवा पदार्थ कोणता आहे?
विशेष.
विशेष नावाचा पाचवा पदार्थ आहे. हा, विशेष किती आहेत हो? अनंता. विशेष किती आहेत? अनंताः. विशेष किती आहेत? अनंत आहेत. खूप आहेत, सांगता येत अनंत.
नाही.
न अंत इति, ज्याला काय अंतच नाही त्याला म्हणायचं अनंत.
अनंत.
मग अनंत असणारे विशेष त्याचं सांगतात, विशेषाचं विशेष सांगतात. नित्य द्रव्य वृत्तयः, जे नित्यद्रव्य वृत्तयः विशेषाः तु अनंताः एव. समजलं? नित्य द्रव्यावर राहणारा, नित्य द्रव्यावर राहणारा कोण?
विशेष पदार्थ.
पदार्थ. त्या पदार्थाचं नाव काय? विशेष नावाचा पदार्थ. हा विशेष नावाचा पदार्थ कुठं राहतो?
नित्य विषय
नित्य द्रव्यावर राहतो, है ना?
नित्यद्रव्य
म्हणजे नित्य म्हणजे सदा राहतो असं नाही. नित्य नावाचे जे द्रव्य आहेत का नाही, त्या नित्य द्रव्यावर हा राहतो. कोण?
विशेष.
विशेष. विशेष काय?
अनंत
विशेष काय? पदार्थ आहे.
पदार्थ.
विशेष काय?
पदार्थ.
पदार्थ. आणि विशेष नावाचा पदार्थ कुठे राहतो? नित्य द्रव्यावर राहतो. समजलं? ही वळपाठ करून टाकायची. नित्य द्रव्य वृत्तय, वृत्तय म्हणजे राहणार. नित्य द्रव्य वृत्तय विशेषाः, विशेषास्त्वनंता एव, असं म्हणा एकदा.
विशेष नित्यद्रव्यवृत्तयो विशेषान्ता एव.
नित्यद्रव्यवृत्तयोः विशेषाः
नित्यद्रव्य वृत्तयो विशेषास्त्वनंता एव.
नित्यद्रव्यवृत्तयो विशेषान्ता एव.
आता किती किती पदार्थ झाले व? पाच पदार्थ झाले. सहावा पदार्थ काय?
समवाय.
समवायस्त्वेक एव.
समवाय.
समवायस्त्वेक एव.
एव
समवायस्त्वेक एव.
समवायस्त्वेक एव.
एक एव.
हम्म सहावा पदार्थ होता ना विशेष, का पाचवा?
पाचवा.
पाचवा पदार्थ होता विशेष. आता सहावा पदार्थ आहे समवाय. समवाय मात्र एकच आहे. समवाय किती आहेत?
एक.
एकच आहे. समवायात काही प्रकार नाहीत, समवाय मात्र एकच. आणि आता राहिला कोणता मग शेवटचा पदार्थ? अभाव. अभावश्चतुर्विध. अभाव किती प्रकारचा आहे? चार प्रकारचा अभाव. अभावाचे चार प्रकार कोणते हो? प्रागभाव म्हणा,
प्रागभावः प्रध्वंसाभावः अत्यन्ताभावः अन्योन्याभावः.
प्रध्वंसाभाव, अत्यंताभाव, अन्योन्याभाव. असं संस्कृतमध्ये वाचायचं कसं? अभावश्चतुर्विधः प्रागभाव प्रध्वंसाभावो अत्यंताभावो अन्योन्याभावश्चेती म्हणा.
अभावश्चतुर्विधः
प्रागभावः
भाव अत्यंताभाव
अत्यंताभाव अन्योन्याभावः इति.
चेति अभावश्चतुर्विधः प्रागभाव प्रध्वंसाभावो अत्यंताभाव अन्योन्याभावश्चेति.
प्रागभावस्तद्ध्वंसाभावो अत्यन्ताभावः अन्योन्याभावश्चेति.
असे अभाव किती प्रकारचे आहेत? चार. अभाव कितवा पदार्थ आहे? सातवा पदार्थ. एकूण किती पदार्थ आहेत? सात पदार्थ. पहिला पदार्थ कोणता? द्रव्य. द्रव्य पदार्थ, द्रव्यामध्ये किती प्रकार? नऊ प्रकार.
नऊ प्रकार.
द्रव्य झाल्यानंतर गुण. गुणात किती प्रकार?
चोवीस.
चोवीस. तिसरा कोणता आहे? कर्म.
कर्म पाच.
कर्माचे किती प्रकार? पाच. हा, चौथा कोणता आहे?
सामान्य दोन.
सामान्य. किती प्रकारचं? दोन. परसामान्य, अपरसामान्य. त्याच्यानंतर सामान्य झाल्यानंतर विशेष.
विशेष अनंत
विशेष किती आहेत? अनंत आहेत, सांगता येत नाहीत, अनंत आहेत. त्याच्यानंतर
समवाय.
समवाय. समवाय किती?
एक.
एकच समवाय संबंध असतो. आणि अभाव. अभाव किती प्रकारचे?
चार.
चार प्रकारचे. कोणकोणता प्रकार अभावाचे? प्रागभाव, प्रध्वंसाभाव, अत्यंताभाव आणि अन्योन्याभाव.
अन्य अन्य
असे सातही पदार्थ हय नाही ते पदार्थ तुम्हाला सांगितले. हय नाही ते जगात, जगात म्हणायचं नाही, सगळे जगाला धरून हय तर किती, हय नाही ते किती आहेत? सातच. मग नाहीत ते पदार्थ कोणता आहे? अभाव. म्हणजे हय याच्यात बी सगळे आले, आणि नाही नाही आणि हय सगळे बाकीचे कसे आहेत? हय नावाचे पदार्थ आणि अभाव नाही नावाचा पदार्थ. म्हणजे सगळे मिळून किती झाले? सात पदार्थ. हय नाही ते किती? सातच.